जवळपास 20 वर्षानंतर आले इकडे, त्यामुळे मला यायचंच होतं. का एवढं छान तयार झालं गणपतीला जायला आणि खूप पाऊस येतोय, खूप जास्त. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चाललेलो आहोत गणपतीपुळ्याला, पण त्याच्या आधीच आम्हाला एक खूप सुंदर असा बीच मिळाला, तो आहे आरेवारे बीच. घाटातून ना गाडी जात होती इकडून तिकडून आणि माझी हालत अशी खराब झाली ना, खूप जास्त खराब झाली. आणि आता आम्ही पोहोचलोय, तर हा एवढा लांब असा सुंदर बीच आहे ना, आणि पूर्ण रिकाम आहे, म्हणजे जास्त गर्दी नाहीये, खूप सुंदर आहे. आणि हा आहे आरेवारे बीच. <laughs> शर्विल पहिल्यांदाच आलाय की पाण्यामध्ये. ये इथे तुम्हाला बीचवरती आल्यानंतरच Zipline Adventure हा जो प्रकार आहे तो पाहायला भेटेल. अतिशय छान आहे, पण आम्हाला तो करता आला नाही कारण आम्हाला पुढे गणपतीपुळ्याला जायचं होतं. पण आणि कसं आहे, आरेवारे बीचला जाण्याचा प्लॅन हा आमचा उद्याचा होता, दुसऱ्या दिवसाचा होता. आजचा प्लॅन गणपतीपुळ्याचा होता, पण जातानाच हा बीच मिळाला, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आपण जर आलेलोच आहोत तर आत्ताच बघूया आणि उद्या पुन्हा वेळ भेटला तर पुन्हा इथे यायचं. आणि खरं सांगायचं तर ना, एका अर्थाने बरंच झालं की आजच आम्ही आरेवारे बीचला आलो, कारण आरेवारे बीच एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे, मी काय सांगू, म्हणजे अगदी अक्षरशः माझ्याकडे शब्दच नाही आहेत. जेव्हा पहिल्यांदा या बीचवरती मी आले ना, तर मला असं वाटलं की बरीच गर्दी असेल, लोक असतील, त्याच्यामुळे निवांत असं एन्जॉय नाही करता येणार. पण नाही, इथे अजिबातच गर्दी नव्हती. तुम्हाला इथे ड्रोन शॉट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दिसत असेल, अजिबातच गर्दी नाही आहे. खूप कमी माणसं असल्यामुळे खूप जास्त तुम्हाला एन्जॉय करता येतो आणि तेवढीच स्वच्छतासुद्धा जास्त असते. आणि इथे तुम्हाला दिसेल, मी, पप्पा, माझे पप्पा आणि शर्विल आम्ही खूप जास्त एन्जॉय करत होतो. आणि शर्विल स्वप्नील आहेत ते ड्रोन शॉट घेण्यामध्ये बिझी होते. आता त्यांनी खूप सुंदर सुंदर ड्रोन शॉट घेतलेले आहेत, जे तुम्हाला पुढे पाहायला भेटतील.
तर हा जो बीच आहे अतिशय छान आहे. आणि शर्विल जेव्हा पहिल्यांदा आला रेतीमध्ये, जेव्हा त्याने पहिल्यांदा समुद्र बघितला तेव्हा त्याची रिॲक्शन अतिशय छान होती. जेव्हा त्याच्या पायांना पहिल्यांदा रेती लागलेली त्याला असं खूप ते वेगळी वेगळी फिलिंग होती, कारण त्याने असं कधी अनुभवलेलं नाही आहे. कारण रेती हा प्रकारच मुळात आपल्या इकडे माती जी लागते ते वेगळी, पण जेव्हा पाण्यामध्ये तो उभा राहायचा आणि त्या पाण्यामुळे त्याच्या पायाखालची रेती जेव्हा सरकत होती तर त्यावेळेला त्याला ती एकदा एकदम वेगळी फिलिंग यायची आणि त्याला असं पडल्यासारखं व्हायचं. तर तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव एकदम बदलायचे की तुम्हाला निसर्गाशी गुजगोष्टी करायच्या आहेत, गप्पा मारायच्या आहेत आणि तुम्हाला सर्वात जास्त म्हणजे एकांत आवडत असेल, एकांत म्हणजे जिथे कोणीही आजूबाजूला नाही, तुम्हाला फक्त निसर्गाशीच बोलायचं असेल तर हा समुद्रकिनारा तुमच्यासाठी खूप खूप छान आहे. तुम्ही इथे कधीही येऊन असं निवांत बसलात, समुद्राशी गप्पा मारल्या, इथल्या वाऱ्याशी गप्पा मारल्या तर त्याच्यासारखा दुसरा आनंद नाहीये. तुम्हाला हा जो रस्ता दिसतोय हाच रस्ता पुढे गणपतीपुळ्याला जातो. तर स्वप्नील आहेत, त्यांनी त्या दिशेला ड्रोन उडवून पाहिलेलं होतं तिकडचा समुद्र कसा दिसतोय. तर तुम्ही इथे बघू शकता असे एका साईडला असे डोंगर, छान अशी हिरवीगार झाडी आणि दुसऱ्या साईडला निळाशार समुद्र आणि त्याच्या पांढऱ्या शुभ्र लाटा. सगळं म्हणजे काय म्हणतो अगदी स्वर्गात आल्यासारखा अनुभव होता. एवढा सुंदर समुद्र आहे ना हा, एवढा सुंदर, काय सांगू, शब्दच नाही आहेत. मी कितीही कौतुक केलं ना तरी ते कमीच आहे. आणि खरंच आपलं कोकण आहेच भारी. म्हणजे असं नाही म्हणत मी की बाकीच्या गोष्टी नाही आहेत चांगल्या, पण हा कोकणात कधीही गेलो तरी नेहमी कोकणात हवं हवंसच वाटतं आणि नेहमी जावंसं वाटतं. तर आपण आता पुन्हा आरेवारे बीचकडे रिटर्न आलेलो आहोत आणि इथे बघू शकता तुम्ही समुद्राचं पाणी आहे ते थोड्याफार प्रमाणात आतल्या दिशेलाही, जमिनीच्या दिशेलाही गेलेला आहे. आणि इथे ना स्वप्नील ड्रोन उडवत होते आणि माझं एक अतिमहत्त्वाचं काम चाललेलं ते म्हणजे शंख शिंपले गोळा करण्याचं. मला खूप जास्त आवडतं असं समुद्रकिनारी गेलं तर निसर्गाशी गप्पा मारायला आणि सोबतच शंख शिंपले गोळा करायला. आणि इथे जे शंख शिंपले जे भेटलेले आहेत मला ते खूप वेगवेगळ्या कलरचे होते आणि एक जो कलर आहे थोडासा हिरवा असा कलर, ते शंख शिंपले म्हणजे त्या कलरचे मला जास्त प्रमाणात भेटले. आणि तेव्हा माझ्याकडे प्लास्टिकची पिशवीही अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे मला जेवढे करायचे होते शंख शिंपले माझ्याकडे घ्यायचे होते तेवढे मला घेता नाही आले. पण ठीक आहे, मला पप्पांनी एक नॅपकिन दिला, त्याच्यामध्ये जेवढे शक्य आहे तेवढे मी भरून घेतले. आणि इथे तुम्हाला दिसत असेल पप्पा आणि शर्विल खेळतात आणि मी <laughs> शंख शिंपले गोळा करण्यात बिझी होते. आणि इथे एन्जॉय करून आम्ही आमची पुढची वाटचाल गणपतीपुळ्याच्या दिशेने सुरू केली. आणि गाडीमध्ये बघा शर्विल असा काचेमधून समुद्र बघत होता, एन्जॉय करत होता. शर्विल, शर्विल कुठे आलोय आपण?
सँडल घातलं असतं तर चाल. चांगला आंबा आहे.
हापूस पाडता येतील का आपल्याला?
मार कशा करून करते की एवढी ती बाबा.
गणपतीपुळ्यामध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम आम्ही गेलो ते भक्त निवासमध्ये रूम बुक करण्यासाठी, पण तिथे आम्हाला रूम अवेलेबल नव्हती, सगळ्या रूम बुक झालेल्या होत्या. सो आम्ही दुसऱ्या एका ठिकाणी हॉटेलमध्ये रूम बुक केली आणि आमचं सामान ठेवलं आणि सर्वात आधी जाऊन आम्ही जेवलो बाहेर जाऊन. आणि जेवण करून आल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि दुपारी साधारण 3-3:30 वाजता आम्ही तयार झालो की आता चला गणपतीला जाऊन येऊ आणि त्याच्यानंतर थोडा वेळ बीचवरतीही फिरू. पण तुम्हाला बाहेर दिसत असेल खूप जास्त प्रमाणात पाऊस सुरू झालेला, त्याच्यामुळं आम्हाला बाहेर जाता येत नव्हतं. एवढं छान तयार झालो गणपतीला जायला आणि खूप पाऊस येतोय, खूप जास्त, है ना? हो ना, पाऊस येतोय हो. आता बघूया कधी पाऊस कमी होईल आणि आम्ही जाऊ शकेल. पाऊस पडतो त्यामुळे आम्ही काही करू शकत नाही. नाही आम्ही गणपतीला जाऊ शकतोय, नाही बीचवरती जाऊ शकतोय, काहीच करू शकत नाही. आम्ही असं नवीन कपडे घालून असं वाट बघत बसलो कधी पाऊस थांबेल आणि आम्ही जाऊ.
अनफॉर्च्युनेटली पाऊस येतो, त्याच्यामुळे आता माहीत नाही काय होणार, कारण उद्या आमचा चेकआउट होईल आणि कसं करायचं, let's see. I hope पाऊस थांबेल आणि जर नाही थांबला तर मग उद्या परत जावं लागेल. आणि शर्विला अशी मी छोटी लहान लहान अशी खेळणी घेऊन आलेली घरातून, म्हणजे तो खेळू शकेल. तर हे मी बीचवरती खेळण्यासाठी घेऊन आले, पण त्याचा असा वापर झालाय. हे माती जे रेती असते ना, ते अशी खोदून त्याच्यात टाकेल आणि असं बादलीमध्ये भरून वगैरे इकडे तिकडे घेऊन जाईल, म्हणून मी घेऊन आलेले. तर इथेच रूममध्येच तो असं खेळायला त्याने सुरुवात केली आहे. फायनली गणपतीला निघालोय आणि इकडे बघा पाऊस.
जेव्हा पाऊस थोडासा कमी होतोय असं आम्हाला वाटलं तेव्हा आम्ही ठरवले की चला आजच आपण गणपती दर्शन करून येऊया, जेणेकरून आम्हाला उद्या बीचवरती जाण्यासाठी थोडासा टाईम भेटेल, कारण एकाच वेळेला बीच आणि गणपती हे दोन्ही गोष्टी होऊ शकत नव्हत्या, ते शक्य नव्हतं. इथे तुम्हाला गेल्यानंतर गणपती दर्शन करण्यासाठी जेव्हा तुमची फोर व्हीलर आतमध्ये जाते गेटच्या आतमध्ये, तर तिथे कमानीजवळच काही छोटीशी अमाऊंट असते पर पर्सन, ती तुम्हाला पे करावी लागते. त्यानंतरच तुम्ही आतमध्ये गाडी घेऊन जाऊ शकता. आणि इथे ना हा वन वे आहे, तुम्ही जर एंट्री केली तर त्याच दिशेला तुम्हाला रिटर्न नाही येता येत आहे. तर एंट्री करण्यासाठी एक पॉईंट आहे आणि दुसऱ्या साईडला एक्झिट पॉईंट आहे. तर तुम्हाला फक्त इथे एंट्रीच होते या दिशेला आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही कुठेही गाडी पार्क करू शकता एका साईडला.
अरे बापरे, मागे बरंच गर्दी आहे,
तर अशा पद्धतीची इथे सोय आहे.
ट्रॅफिक आहे मागे.
आणि इथे बघू शकता एवढा पाऊस येतोय आणि गर्दी खूप वाढायला लागलेली आहे.
हे बघा फोर व्हीलर,
आणि कसं आहे ना, आज सॅटर्डे आहे तर बरेच लोक वीकेंड असल्यामुळेही आजच येतात आणि खूप जास्त गर्दी असते सॅटर्डे संडे.
सगळी गर्दी हे मंदिराकडे जाणारीच आहे काय हो?
ह्याला गेल्यानंतर ही गेल, ही जाऊ दे त्याला पण. आलेल्यांसाठी, चालत आलेल्यांसाठी नसते आता.
आ चला, तुम्ही पटकन आलात. एक तर पाऊस ह्याच्यात आहे. पप्पा इकडे मागे आहेत. अहो बघा ना, मी ऍक्च्युली हे करते. <laughs> मस्ती चालली आहे. कुठे आलो आपण? गणपती बाप्पाला आलोय. इथे नाही काढू.
हा, नाही नाही, इकडनं बंदच आहे काय तिकडनं जायचं आहे. चल.
एवढा पाऊस आहे, सगळे छत्र्या घेऊन फिरतायत आणि आम्ही असं भिजतोय. पण खूप छान वाटलं, कारण मी जवळपास 20 वर्षानंतर आले इकडे, त्यामुळे मला यायचंच होतं. काहीही झालं तरी, अजून मोठा पाऊस असता तरी गणपतीला तर मी आलेच असते. आणि हे आहे गणपतीचं, इथून एंट्री आहे, पण इथून आतमध्ये मोबाईल अलाव नाहीये. कशी पळापळी चालली बघा. चल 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 चल. कितीही झालं तरी ना माझ्यातला युट्यूबर मला आता शांत बसू नाही देणार. अजून काही एवढी मोठी युट्यूबर नाही बनलेले, बट हे सगळं तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं म्हणून, कारण ज्यांना इथे गणपतीपुळ्याला येता येत नाही, कारण मी स्वतः मला 20 वर्ष लागले परत येण्यासाठी, तर मग काही जणांना तर यायला पण भेटणार नाही, तर हे त्यांच्यासाठी आहे. आणि काही जण आधी येऊन गेले असतील पण त्यांना पुन्हा यावंसं वाटेल हा व्हिडिओ बघितल्यानंतर.
इथे खूप जास्त पाऊस होता, त्याच्यामुळे आम्ही रिटर्न येता येताच आम्ही एक छत्रीसुद्धा विकत घेतली आणि त्यानंतर रूममध्ये येऊन आराम केला.
हॅलो
<laughs>
हॅलो.
कसला टाइमपास चाललाय बघा.
रातचं लाईट जाते आमच्या इथे, सगळं बंद केलं आणि वरनं तर वरडायचं ना रात्री 2 वाजता.
माईक घेऊन आलेत. हा करा Mic testing.
काय उठायचं नाही, बाजूचं कोण बाहेर येत नाही. Hello, mic test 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 test.
लगेच वर. अगं.
तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.